Washim जिल्ह्यात पावसाने थैमान घातले होते. अतिवृष्टीमुळे नदीकाठची अनेक शेते खरडून गेल्याने शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. विमा कंपन्यांनी आणि प्रशासकीय यंत्रणांनी बाधित शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवल्याचा आरोप शेतकऱ्यांमधून होतोय. त्यामुळे अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना सरसकट ठोस आर्थिक मदत जाहीर करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. Washim जिल्ह्यात काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू होता. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. नदीकाठची आणि इतरही हजारो हेक्टर शेती खरडून गेली आहे. तसेच पुरामुळे घरांची देखील पडझड झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिक हवालदिल झालेत. शेती खरडून गेल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या अनेक शेतात पाणी साचले. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. राज्यात शेतकरी आत्महत्यांचे सत्र सुरूच असल्याने जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व बाधित शेतकऱ्यांना पूर्णपणे आर्थिक मदत मिळाली पाहिजे. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये असे लोकप्रतिनिधींचे म्हणणे असले तरी मात्र चुकीचा सर्व्हे करून बाधित शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवले जात आहे.
मी शिवनी रोड घोटा येथील एक शेतकरी आहे. हे सततच्या पावसामुळे जे आमचं नुकसान झालेलं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला काहीतरी थोडी आमच्या बांधावर येऊन मदत करण्याची अपेक्षा असे सर्व आमचे घोटा व शिवनीवासी यांचे जे शेतकरी वर्ग आहे हे अपेक्षा ठेवत आहे आम्ही.
मी राजू विष्णू रोडे, राहणार घोटा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा Washim. मी आठ एकर जमीन मक्त्याने केलेली आहे. दहा हजार रुपये एकरी मक्ता, अठरा हजार रुपये खर्च आला आणि हे पूर गेला. तर आम्ही काय करावं इथं? शासनही काही मदत देत नाहीत. पीक विमा आले, पीक विमा सर्वे करणारे आले, रोडूनच सर्वे केला आणि चालले गेले. पटवारी आले, रोडून सर्व सर्वे केला आणि चालले गेले. हे आज हे तापा आलता संजय देशमुख, हे खालचा सर्वे केला त्यानं आणि ते चालले गेले, आमच्या इकडे आलेच नाहीत. याची आम मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, काही ना काही तडजोड करा आणि पीक विमा आम्हाला पूर्ण शंभर टक्के द्यावा ही विनंती.
मी विठ्ठल रामचंद्र चव्हाण, शिवनी रोड रहिवासी असून माझ्या शेतातून पूर्ण पूर गेलेला आहे आणि नु- नुकसान झालेलं आहे. तरी या टमाट्याची बी नुकसानी झालेली आहे, तरी सरकारनं याची मदत द्यावी.
मी माझे नाव नंदुभाऊ विठ्ठलराव गावंडे, राहणार घोटा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा Washim. मी माजी सरपंच, गट ग्रामपंचायत पोगात घोटा. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्हा शेतकऱ्याच्या वतीने आणि सरपंच या नात्याने मी आपणास सांगू इच्छितो, कळवू इच्छितो की दिनांक दोन आणि तीनला आमच्या पोटी मंडळ पोटी महसूल मंडळमध्ये अतिवृष्टी झाली. एकशे सहा मिलीमीटर फ पाऊस झाला, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे आमच्या इथली जी अळान नदी आहे, या अळान नदीला शिवणीच्या पुलापासून तर इकडेच्या घोट्या फाट्याच्या अर्ध्यापर्यंत संपूर्ण तीन दिवस पाणीच होतं. त्यामुळे आम्हा कास्तकारांचं हे पूर्ण सोयाबीन शंभर टक्के पाण्यात डुबलेलं होतं तीन दिवस. त्यामुळे आता हे आपण पाहता, हे सोयाबीन असं झालेलं आहे, याला एकही शेंग नाही आहे आणि काही सोयाबीन जळले, काही वावरं खरडून गेले. तरी माझी आपणास हात जोडून विनंती आहे मुख्यमंत्री साहेब की आपण जसे लाडक्या बहिणीसाठी प्रत्येकाच्या घरी जाऊन सांत्वन करू राहिले, तर आपले जे इकडचे जे कोणी आमदार आहेत, जे कोणी आपले कार्यकर्ते आहेत, जे कोणी माजी खासदार आहे भावनाताई, यांना पण शेतकऱ्याच्या धुऱ्यावर पाठवावे आणि घरी बसून सर्वे करू नका म्हणा. आमच्या या पोटी मंडळमध्ये एकशे सहा मिलीमीटर पाऊस झाला आणि नदीकाठचे जेवढे काही कास्तकार आहे यांचा जो प्रश्न आहे, तर यांचं सोयाबीनला काहीच राहिलं नाही, एक फूल नाही, कळी नाही, सोयाबीन जळलेलं आहे, त्यानंतर शेत खरडलेलं आहे. तरी मुख्यमंत्री साहेब आज उबाठाचे खासदार येथे या धुऱ्यावर येऊन गेले. आपण संध्याकाळच्या न्यूजमध्ये पाहणारच आहे. तर माझी आपणास हात जोडून विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, आपलं सरकार हे कास्तकाराचं सरकार आहे, तरी आपल्या आमच्या विभागाचे जे आमदार आहेत, जे आपले कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण शेतकऱ्याच्या बांधावर पाठवावे आणि जे विमा कंपनी आहे यांना जे आमच्या कास्तकाराचे शंभर टक्के नुकसान झालेले आहे ते त्यांना शंभर टक्के देण्याचे कळवावे, हीच माझी आपणास हात जोडून विनंती आहे.
प्रतिनिधी Phulchand Bhagat, N T V news Marathi, Mangrulpir, Washim.